फडवाडी येथील रहिवाशी असून माझं नाव सतीश लक्ष्मण डोले आहे काय प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश जपके यांचे म्हणजे नाव आघाडीवर आहे मी जन्मत आहे इथून बर काय ठरवलं तुम्ही इथल्या लोकांनी आता कोणाला मतदान करणार आहे नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश जपके यांना करणार आहे काय उत्तुक नेतृत्व त्यांचं म्हणजे जपके गुर घराण्याचं एक नातं आहे खरवटवाडीशी आणि सांगोल्याला पण मी सांगोला तालुक्याला सुद्धा एक त्यांचं नेतृत्व आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगोल्यामध्ये त्यांचं जी आ, काम आहे, आ, आहे ते एकोणीसशे स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्यवीर सैनिक शेख बापूसाहेब जपके यांचा तो नातो आहे त्यांनी सांगोल्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येक मे सुरुवातीला जे स्वातंत्र्य झाल्यानंतर सांगोल्यामध्ये त्यांनी शिक्षणासाठी एक सुविधा उपलब्ध करून दिली त्यांनी आणि त्या त्यांचे जे शिक्षणाचं आहे ते प्रत्येकाच्या घरोघरी त्यांनी पोचवून प्रत्येकाला जगाचं ज्ञान दाखवण्याचं एक त्यांनी काम केलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षा अजून त्यांचं मोठं कार्य आहे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या प्रत्येक म्हणजे जपके सरांच्या वाढदिवसासाठी दिवसासाठी आमच्या खारवटवाडीतील प्रत्येक नागरिकाने प्रत्येक घरातील एक ना एक व्यक्तीनं त्यांना रक्तदान केलेलं आहे जसं रक्त दिलं तसंच त्यांना प्रत्येक वाडीतील नागरिकांनी ठरवले की मतदान करायचं प्रभाग प्रभाग क्रमांक अकरा मधील रहिवाशी आहे हा आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी विश्व जपके याला आम्ही सर्व नागरिकाने एकमताले बहुमत द्यायचं असं ठरवलेलं आहे सांगोला नंबर सांगोला नगरपालिका निवडणूक वीस पंचवीस मध्ये नगराध्यक्ष पदासाठी श्री विश्वेश जगते यांना अनुमती देत आहोत कारण का निष्कलंक निस्वार्थी आणि युवा नेतृत्व असल्यामुळे येणारा का हा सध्या युवा पिढीचाच असल्यामुळे त्या व्यक्तीला आम्ही प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतोय या प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार लोकांना कुठल्या आता जे बोललो ते सांगणार आहे मी तुम्हाला कारण त्याच आता युवा नेतृत्व आहे आणि आता पदार्पण करतोय तर इथून पुढं कार्य दिसतेच ना त्यांचं बर त्यांचा वारसा म्हणजे कसं आहे की तीन पिढ्याचा वारसा आहे आजोबा होते होते राजकारणात आणि ते स्वतः उतरणार आहेत त्याच्यामुळे आमचं प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न आहे सर्व प्रभाग क्रमांक अकरा मधून आमच्या वाडीत सध्या विश्व जपके यांचे प्रचंड मत चर्चाच आहे आणि त्यांना आम्ही भरपूर मतांनी निवडून पण देणार आहोत विश्वेश झपकेबद्दल सांगायला म्हणलं विश्वेश जपकेंचं बालपणच हे खारडवाडीत गेलं त्यामुळे ते फक्त झपके सरांचे पुत्र नसून सगळ्या खारोडवाडीचेच ते पुत्र आहेत असे त्यामुळे त्यांना इथून प्रचंड मतां प्रचंड मत पडणारच आहे त्यामुळे काय नाही सांगोला शहरामध्ये जे आणि घटाडी दुराव आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणार विकास झालाय का नाही ना गेले नऊ वर्ष बघितलं तर विकासाचं काहीच नाव नाही ना सांगोला तालुक्यात त्यामुळेच लोकांनी जे आणि सांगोल्या शहरातल्या जनतेने ठरवलं की झपके सरांसारख्या विश्व झपके साहेबांसारखा एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालं पाहिजे तरच सांगोल्याचा चांगला विकास होऊ शकतो आणि हे जे झालेले आहे सांगोल्यात राजकारणात म्हणा दादागिरी म्हणा हे त्याशिवाय संपुष्टात येणारच नाही आणि या भागातले मी सदस्य होते या भागाचा जिथं काम झालं नाही तर भरपूर काम झाले त्या पण भरपूर मदत झाली जास्त सरांच्या मदती मदतीमुळे आता सध्या आपल्या इलेक्शन मुळे अध्यक्ष विश्व लक्ष आहेत नव्या जमान नव्या विभागा तरुण तरुण अध्यक्ष आपल्या नगरपालिकेला पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि सुशिक्षित आहेत सुशिक्षित असा अध्यक्ष नगरपालिकेला मिळावी ही सगळ्या फारवटवाडीच्या लोकांची इच्छा आहे आणि अशी इच्छा तर चरणी प्रार्थना करते हा बदल झालाच पाहिजे काय वातावरण वातावरण आता कसं आहे छान आहे वातावरण वातावरण छान आहे सगळं हवा आहे ह्या भागात जप्त साहेबांचीच हवा आहे काय असा अध्यक्ष आपल्या नगरपालिकेला पाहिजे त्यामुळे नवीन नवीन काम होतील नवीन योजना येतील नवीन योजना आल्यानंतर लोकांच्या हाताला जरा रोजगार पण मिळेल माझे नाव चंद्रकांत भगवान खडकरे असून मी प्रभाग क्रमांक अकरा मधील मतदार आहे पुन्हा जे हवा आहे ते काय परिस्थिती आहे मुलगा विश्व सपके यांचं सध्या चांगली हवा आहे आणि त्यांचं कार्य पण खूप चांगलं आहे शहरामध्ये आपण फिरत होता काय त्रास होतोय नागरिकांना शहरामध्ये रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली असून गटाराची कामे अनियमितपणे केल्यामुळे गटारे खूप झाले आहेत आणि पावसाळ्यामध्ये खूप चिकल आणि पाणी शहरामध्ये असल्यामुळे नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना मी एकच आवाहन करेन की विश्वे झपकेसर यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने विजय करूया अकरा मध्ये मी आहे सांगोला शहराच्या निवडणुकी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागले त्या महिन्याभराच्या काळातच चित्र आंदूक असताना शहरातील एक सुप्रसिद्ध घराण ते तीन पिढ्यापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असलेलं घरानं जपकेशर प्राध्यापक प्रबत्न जपकेसर आणि यांचा मुलगा चिरंजीव विश्वेश बी इंजिनिअरिंग असून तो उच्च शिक्षित असून त्यांना आतापर्यंत गेल्या दहा पंधरा वर्षात उद्योगधंद्यात चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे आणि त्यांनी या राजकारणाचा गेल्या दोन तीन वर्षापासून त्याच्या घरात राजकारण असल्यामुळे त्यांना राजकारण नवीन नाही या गेल्या दोन तीन वर्षात शहरात झालेला काही जरा धुळीच राज्य रस्ते खड्डे असे जरा थोडस बारीक यांना अभ्यास करून आपल्यासारख्याने आता या राजकारणापासून लांब राहून उपयोग नाही आपण यात उतरून काहीतरी सुधारणा केली पाहिजे हा विचार त्याच्या मनात घोळत होता आणि त्यानं प्रत्यक्षात वडिलांना बोलून दाखवलं आणि त्यांनी निर्णय घेतला जप्त्या पण निर्णय तरुणाला वाव द्यायचा म्हणून निर्णय घेतला आणि त्या क्षणी ज्या वेळेला हे निवडणुका लागल्या आमच्यासारख्या पण लोकांच्या इच्छा प्रफुल्लित झाल्या कारण तुम्ही सर्व जनतेने सांगितले काय राज्यातल्या काय गेल्या दोन वर्षात तीन वर्षात जे काय गडूळ राजकारण चालू आहे त्या गडूळ राजकारणाच्या पार्श्वभूमीवर अलिप्त राहून कोणाच्याही मागेला नसता आणि इतर दोन ते आठ नऊ अकरा उमेदवार तर त्यांनी त्यांनी आज पदार्पण केलं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरला त्या दरम्यान त्यांनी प्राथमिक स्वरूपात इतर पक्षाशी सर्व शहरातील आपण चांगले सुजान नागरिक निवडून बुद्धिवादी कर्तव्य दक्ष करून ज्येष्ठ लोकांना घेऊन एखादं पॅनल करून शहराचा विकास सध्या जो खंडित झालाय मुळातच विकास ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया ह्या गेल्या सात आठ दहा वर्षात खंडित झालेली ती आपण परत नव्यानं सुरू करू हा मुद्दा मांडून इतर राजकीय पक्षाकडे झपकेसर आणि विश्वेश या दोघा ठिकाणी चार पाच लोकांनी प्रस्ताव ठेवून आणि त्याने पण सुरुवातीला प्रति सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पण सध्याचा राज्यात चाललेल्या गडरोड राजकारणाचा प्रादुर्भाव सांगोले शहरात पण पणकाच पर्यंत सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी नागरिकांना काय आवाहन करणार हे आवाहन करणार आहे आम्ही गेल्या म्हणजे ह्या आता सध्या ज्या माझी पिढी आहे त्या वयाच्या पिढीला जर पहिल्यापासून फायदे गडकरी समाज असो खारड्या असो खराड प्रभाग नंबर अकरा जवळ बरा इतर समाज की आजार वगैरे कंपनी ह्या सर्वांचं ते म्हणजे एक आदराच स्थान आहे ते घरानच आणि आणायचे त्यांनी स्वतःहून निर्णय घेतल्यामुळे त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे इतर ठिकाणचा आमच्याबरोबर आणि उमेदवारी दृष्टीनं इतर दोन उमेदवारी सध्या शहरात चर्चेला आहेत या दोन उमेदवारापेक्षा विश्वे यांची प्रतिमा मिस्टर क्लीन आहे काही सुद्धा म्हणजे पाठी कोरे आणि विचार प्रफुल्लित सगळे सगळे नवीन पिढीचे विचार त्यांनी बिजन घेऊन उतरले ह्या पक्षात त्या पक्षाने त्या पक्षात ह्या पक्षात फोटायचं त्यांच्या डोक्यात विचारच नाही त्यांनी नवीन विजन घेऊन उतरलेत अगदी चार दोन स्त्रिया जरी भेटल्या तरी त्या स्त्रियांना सुद्धा ते विजन एक पाच मिनिटात समजावून सांगते माझं काय विजन आहे रस्ते गटारी तरुणांचं नोकऱ्याचं काय प्रश्न आहे शिक्षणाचं काय बाकी ज्या तुमचं ते मॉडर्नायझेशन झालेलं कम्प्युटर युगातलं अशा सगळ्या डिजिटल यंत्रणाचं काय या सगळ्या प्रकारच्या सुविधाचं विजन घेऊन सध्या झपके उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत आणि घरोघरी मोठमोठ्या सभा घेण्यापेक्षा किंवा इतर ठिकाणी माझ्या भाऊ करण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून आता घर टू घर प्रत्येक ठिकाणी जाऊन पदयात्रा किंवा प्रत्यक्ष मतदारांचा संपर्क आहे कारण ते उद्योगधंद्याने फारसे शहरात वगैरे इतर करत नव्हते आपले लिमिटेड इकडे तिकडं व्यापारी वर्गात वगैरे असणार मित्रमंडळी पण गेल्या महिनाभरापासून त्यांनी जसं उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून सर्व शहरात घर टू घर त्यांचं सुरू आहे त्यांचं पदयात्रा आणि मला खात्री आहे त्या सध्या ज्या या व्यवस्थेला कंटाळून जी आमच्यासारखी तरुण हे आहे आमच्यासारखे सामाजिक क्षेत्रात काय काम केलेलं किंवा वयस्कर ज्येष्ठ नागरिक काही तरुण पिढी या, या लोकांना हा त्याचा उभं घालाय आधीच आम्ही इतरत्र बोलताना सुद्धा आम्ही करतोय तर आमच्याजवळ ते या सध्या परिस्थितीत उभं आलेली लोक जनता विश्वजपत्याना मनापासून काही पाठिंबा देऊन मतदान करतील आणि एक इतिहास घडेल महाराष्ट्र चांगवल्या हे कुणाच्या कल्पना सुद्धा नसेल असं यश मिळून जपके सरचे चिरंजीव विश्वजप्की नगर निवडून येतील